खून की आत्महत्या, घातपाताचा संशय. जालना पोलीस दलात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या संशयास्पद मृत्यूची घटना आज सकाळी उघडकीस आली. लॉक असलेल्या कारमध्ये या पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळून आला. चालकाच्या सीटवर मृतदेह असलेली ही कार देऊळगाव राजा सिंदखेड राजा मार्गावरील RG international शाळेच्या समोरील वन विभागाच्या जागेत आढळून आली. सदर घटना खून आहे की आत्महत्या याबाबत परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. सदर घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ज्ञानेश्वर पांडुरंग म्हस्के, वय 38, राहणार गिरोली खुर्द, तालुका देऊळगाव राजा असं मृत पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून तो जालना पोलीस दलात कार्यरत आहे. हा कर्मचारी निर्व्यसनी असल्याचं बोललं जात आहे. दिवसभर कर्तव्यावर असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे या संशयास्पद मृत्यूबाबत अनेक तर्कवितर्क लावली जाते आहेत. मृतदेहासह घटनास्थळावर आढळलेली MH 20 DV 3063 ही स्विफ्ट डिझायर लॉक होती. ज्ञानेश्वर म्हस्के यांचा मृतदेह चालकाच्या सीटवर होता, तर आरोपींनी मागील सीटवर बसून म्हस्के यांचा गळा आवळून खून केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. मात्र याबाबत पोलिसांकडून अद्याप पावे तो कोणताही अधिकृत खुलासा करण्यात आलेला नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक बीबी महामुनी घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी घटनास्थळाची अत्यंत बारकाईनं तपासणी केली आहे. श्वान पथक व फॉरेन्सिक तज्ज्ञांनीही पाचारण करण्यात आलेलं होतं. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार संतोष महल्ले हे करीत आहेत. मयत ज्ञानेश्वर म्हस्के यांचा भाऊ सुद्धा अंबड पोलीस दलात कार्यरत आहेत. ज्ञानेश्वर म्हस्के यांना 13 वर्षाची मुलगी व 9 वर्षाचा मुलगा आहे. वृत्तसंकलन प्रणव वराडे, लोणार, बुलढाणा.